ते मंदिर बघा किती सुंदर आहे. हे बघा मंदिर. हे बघा पोरं, बघा हे पोरं.
नमस्कार प्रेक्षक मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. फिरण्याचं निमित्त म्हणजे आपली चालली आज ट्रिप. मागे एकदा आपण सिंहगडला गेलो घेऊन आपल्या विद्यार्थी मित्रांना. आज आपण चाललोय पुरंदरला आणि शक्य झाल्यास आपण येताना नारायणपूर वगैरे पण करणार आहोत. सो व्हिडिओ चांगला होणार आहे, तुम्ही आमच्याबरोबर बनून राहा. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे आज आपल्याबरोबर आहेत लठ्ठे सरकार. सो ह्यांनी आपल्याला आज खूप मोठी मदत केली. त्यांच्यामुळेच आपण आज हा व्हिडिओ म्हणजे आपण आज फिरायला जाऊ शकलोय. सो त्यांना एकदा thank you म्हणूया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही सगळेजण. बघा, गेल्या वेळेस आयांनी त्रास दिला होता, पण तरी पण यावेळेस घेऊन आलोय आपण त्याला परत. ह्याच्यात आज आज कोण जास्त त्रास देते आहे? 2-3 जण तुम्हाला गाड्यावर गेल्यावर दाखवतो.
कायमचा राहणार आहे.
कायमचा हा.
तुम्ही जेव्हा पण बघताल तेव्हा म्हणताल अरे मी त्रास दिला होता.
<laughs> कोणच काय बोल.
आताच नाश्ता केलेला आहे. इथे सर्वजण दिसत असतील तुम्हाला.
दिसतात दिसतात दिसतात. हॅलो करा रे, हाय करा. अनुष्का, अनुष्का.
हा, तर आता आम्ही पोहे बिहे खाल्ले ना.
चहा पिणार आहे आता आम्ही चहा.
आता आम्ही चहा पिणार आहे.
अजून काय हेच असतं का? पुरंदर किल्ल्यापासून 1 किलोमीटर अंतरावरतीच नारायणपूरचं मंदिर आहे. आपण आता नारायणपूरच्या मंदिरात आलो. प्रवेशद्वार. एखाद्या दगडावर किती बारकाईने कोरीव काम केलेलं असतं बघा ना. हे बघ, इथली एक गोष्ट बघा खूप खास आहे की हे मंदिरात हार, नारळ, फळे, प्रसाद स्वीकारला जाणार नाही, फक्त म्हणजे दर्शन घ्यायचं भावाने आपलं. आणि समोरच गुरुचरित्र अध्यायाचे अध्याय दिलेले आहेत बघा. छान असं दर्शन झालंय, सगळ्यांनी दर्शन केले. आणि काय काय जण बघा अजून पण आहे ना, हे बघा कुठे ट्रिपला नेत नाही त्यामुळे
दादा हे बघतोय.
सगळेजण दिसतात वाईल्ड मध्ये. तन्वी, सीमा सिंहगडला पण होती, प्रेम नव्हता सिंहगडला, यश नव्हता सिंहगडला, रोहन नव्हता, वेदांत पण नव्हता, सिद्धार्थ, ही तर माहितीच आहे, अनुष्का, अजित, हा वगैरे आहे ना.
दादा मी होते. अनुष्का, साहिल.
हा लक चांगलं आहे याचं.
अक्षय. ह्या रोडनी जर तुम्ही टर्न घेतला तर पुरंदरला येता, सरळ गेला तर तुम्हाला नारायणपूरचं मंदिर लागेल.
मंडळी, आता आम्ही पुरंदर किल्ल्यावर चढण्याची चालू केली आहे.
ट्रॅकिंग.
वेळानंतर पुरंदरवर चढणार. धन्यवाद.
धन्यवाद.
आता आम्ही पुरंदर किल्ला चढायला चालू केलेला आहे. आम्ही थोड्याच वेळामध्ये वरती जाईल, तर तुम्हाला मधल्या मधल्या व्हिडिओ आम्ही काढून दाखवू शकतो.
पुरंदर किल्ल्याच्या आतमध्ये आलोय आणि इथं बघा एंट्री गेट, कार्ड वगैरे चेक होतं, मिलिटरीच्या ताब्यात असल्या पूर्ण आर्मी एरिया आहे, त्यामुळं सहसा फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, कॅमेरा वगैरे अलाव नाही करत आहेत ते लोक. कुठलं पण काम जेव्हा आर्मीकडे देतात तेव्हा ते किती काळजीपूर्वक करतात ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे इथे एक विहीर आहे आणि आर्मी एरियावाल्यांनी इथं बघा, आर्मीवाल्यांनी ह्याला पूर्ण जाळी केली जेणेकरून कोणी कचरा टाकू नये, आतमध्ये घाण नाही जावं म्हणून, म्हणजे स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतलेली आहे.
शिर कापून जमिनीवर टाकलं होतं तरी त्याच्या धडावरती दोन तलवारी लढत होत्या. बघा, अंगात काटा येतो नुसतं ऐकलं की. ज्याचं धड नव्हतं तो सुद्धा लढत होता असा मुंडकं नसताना. असे मुरारबाजी देशपांडे आज ते सिंहासन बघायला नाहीये. माझा मुरारबाजी गेला पुरंदरच्या लढात. महाराजांनी मुरारबाजी गेल्याच्या नंतर महाराज घाबरले, म्हणे माझा एवढा मोठा मर्द सारखा वाघासारखा माणूस गेला, उद्या बाकीचे गेले तर काय करणार मी? म्हणून महाराजांनी पुरंदरचा तह केला आणि 21 किल्ले द्यायला लागले. किल्ले गेलेले परत जिंकता येईल, पण माणूस गेलेला परत नाही आणता येणार, हे ओळखणारा राजा होता आपला. हे आपल्याला फक्त समजलं नाही का, कारण माणसाला माणूस जोडून महाराजांनी स्वराज्य घडवलं होतं. माणसाची किंमत होती राजाला, म्हणून रयतेचा राजा होता.
सध्याला आपण वय पद्मावती तलावासमोर आणि मंडळी हो, इथलं पाणी बघा किती स्वच्छ आहे, भारी.
तिथनं पाणी बघा पडतंय.
मस्त पाणी.
बेडकाची पिल्ल बी दादा.
आता जे आता म्युझियमच्या आतमध्ये आल्याच्या नंतर बघा इथं किल्ल्यांविषयी माहिती दिलेली, शिवनेरी पाहिल्याच्या नंतर तोरणाविषयी माहिती दिलेली आणि लावलेत असे राजगडविषयी माहिती दिलेली. तुम्ही जर साताराचा व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये आपण सज्जनगडला जाऊन आलोय बघा, सज्जनगडाची इथं माहिती दिलेली. साताऱ्यामध्ये जाताना गेल्यावरती आपण सज्जनगडचा व्हिडिओ बनवलेला आहे, बघितलं नसेल तर जरूर बघा. छत्रपती संभाजी महाराजांचे वेगवेगळे पैलू पण इथं दाखवलेले बघा. त्यांच्याकडे असणारे म्हणजे एक राजा म्हणून, उत्तम प्रशासक म्हणून, परत उत्तम जनतेचा राजा म्हणून जे काही त्यांच्याकडे गुण होते ते वेगवेगळ्या प्रसंगातून इथं दाखवलेले आहेत बघा. वरती मस्तपैकी फिरून आलोय, पण वरती फोन न्यायला परवानगी नव्हती, त्यामुळे वरती वरती काय फोन घेऊन शकलो नाही. बघा माकडं, बघा माकडं.
मस्तपैकी बालाजीचं दर्शन झालंय, केतकावळ्याचा बालाजी केलाय, गोळा वगैरे खाल्ला, छान असं फिरून आता पुढचं जे शेठ म्हणतात अजून एक स्पॉट दाखवतात. आता कुठलं स्पॉट दाखवतात बघा. केतकावळ्याच्या प्रति बालाजी मंदिरात शूटिंगला काय परवानगी नव्हती, पण इथं जे म्हस्कोबाचं मंदिर आहे, म्हस्कोबाचं जे मंदिर आहे ते अतिशय सुंदर आहे. नारायणपूर पासूनच एक पुढं आलं ना तर हे म्हस्कोबाचं मंदिर आहे, ते पण अतिशय सुंदर आहे. तिथे शूटिंगला परवानगी असल्यामुळे इथे शूटिंग वगैरे केली आपण.
ते काय म्हणतात, लास्ट बट not.
ए चल की, ए थांब.
तुमच्या घरनं फोन यायला लागले सगळ्यांच्या.
सगळ्यांच्या.
हो,
आता काय खरं नाही,
मग आता तुझं हृदय फुल फास्ट.
आता काय खरं नाही.
ट्रेन ट्रेन पेक्षा फास्ट.
धक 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 धक
मस्त रेल्वे झप झुप झप झुप झप.
फुल धक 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 धक
नाही, मेट्रो मेट्रो.
बघा, आम्ही पण दाखवू जरा.
चेन्नई एक्सप्रेस.
तवाच मोडले पाहिजे. शेवटी शेवटच्या एका स्पॉटवरती पोहोचलोय चतुर्मुखचं दर्शन घेण्यासाठी. इथं आधी आपण आलतो बरं का, शूटिंगला वगैरे आलतो, पण एक्झॅक्ट माहिती नव्हतं की याला चतुर्मुख म्हणतात का. इथं येऊन गेलेलो आपण. उतरा लवकर रे. काय काय जण झोपेतून उठलेले आहेत, त्यांना काय म्हणजे
जास्त झोपलं हे. अर्धा तास कमी झोपला असा, अर्धा एक तास.